खालती घे ना सर, थोडा थोडा खालती घ्या ना, बूम खाली घ्या ना.
अरे बूम खाली घ्या ना थोडेसे, बूम थोडे. अरे सर, तो मेरा ही सिर्फ क्यों कर रहे हो? हाथ छोड़ो तो. अरे तू शूट करते ना.
विधानसभेच्या निवडणुकीचा जो निकाल आलेला आहे तो अत्यंत धक्कादायक आहे
किती बूमच खाली नाही गेले लोकांनी.
आणि हा धक्का केवळ विरोधी पक्षाला नाही तर जनतेला सुद्धा धक्का बसलेला आहे.
अरे बूम घे तुझा आणि
कदाचित सत्ताधारी विजयाचा आनंद मानित असले तरी जनतेनं हा निकाल स्वीकारला असे काही दिसत नाही.
बाळासाहेब थोरात बोलत आहेत.
प्रेरक जर फोन मागे घे.
ईव्हीएमवर शंका यावी अशा अनेक गोष्टी आता पुढे येत आहेत, त्याची खातरजमा करावी लागणार आहे. असं काय 3 महिन्यामध्ये घडलं की एवढा मोठा बदल व्हावा? आम्ही लोक तर प्रत्येक मतदाराच्या संपर्कात असणारे लोकप्रतिनिधी आहोत.
प्रेरणा थोडी पुढे हो, थोडीशी पुढे होते का?
असं असताना असं घडलं काय नेमकं? काय बदल असा घडला? कोणत्या कारणानं लोकांनी अशा प्रकारचा निकाल दिला? असं ज्यावेळेस विचार करतो त्यावेळेस अनेक गोष्टी ईव्हीएमच्या बाबतीत शंकास्पद आम्हाला वाटत आहेत. आणि म्हणून माननीय आमचे अध्यक्ष, काँग्रेस पक्षाचे देशाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी सुद्धा या बाबतीतलं शंका व्यक्त केलेली आहे. ती शंका माझ्याही मनामध्ये आहे.
सर, हिंदी में
पहिल्या फळीतील नेत्यांचा पराभव झालेला आहे, ते मुख्यमंत्र्यांच्या रेसमध्ये होते, तर कुठेतरी काहीतरी तुम्हाला असं वाटतंय का एक काही ठरवून
नाही, काहीतरी हा घडलं हे तर वेगळं आहे, म्हणजे कल्पनेच्या पलीकडचं आहे, ही वस्तुस्थिती आहे. मी निवडणुका लढतो आणि माझा संपर्क हा माझ्या मतदारसंघातल्या आणि तालुक्यातल्या प्रत्येक कुटुंबाशी माझा कनेक्ट आहे. त्यांना सुद्धा हे खरं वाटत नाही, त्यावेळेस आता कोणाला खरं वाटणार आहे?
सर, 40,000चं मतदान वाढलेलं आहे.
थोरात साहेब, थोरात साहेब, या पराभवानंतर, थोरात साहेब, या पराभवानंतर आता पुन्हा उभारी कशी असेल? कारण
नाही, उभारी होईल, कारण जनता निश्चितपणे जनतेच्या मनामध्ये सुद्धा खूप शंका या बाबतीत आहेत. जनता आमच्या बरोबर राहील आणि जनतेला बरोबर घेऊन हा लढा आम्ही लढू आणि पुन्हा एकदा जे काही भांडाफोड करायचं आहे त्यांचं ते झाल्याशिवाय राहणार नाही याची खात्री मला आहे.
Sir,
sir, sir, Eknath Shinde आज महत्वाची पत्रकार परिषद घेतात.
madam, madam, please please.
हात खाली घे, हात खाली घे.
की आता यापुढे ज्या निवडणुका होतील तिथे आता स्वबळावर लढाव्याचा ठाकरेंच्या नेत्यांनी भूमिका घेतली आहे.
नाही, ठीक आहे, तो तो विषय वेगळा आहे. तो ज्याचा त्याचा अधिकार असतो, स्वतःच्या बळावर लढायचं, कसं बरोबर घेऊन जायचं. कशात आम्हाला या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात लढता येईल याचा विचार आम्ही निश्चितपणे करू. जे योग्य असेल ते करू, परंतु हे सगळंच अत्यंत वेगळं कल्पनेच्या पलीकडचं आहे.
थोरात साहेब,
एकनाथ शिंदे आज महत्वाची पत्रकार परिषद घेतात 3 वाजता.
काँग्रेसचे किती राहतील हाही प्रश्न आहे.
मल्लिकार्जुन खड़गे ने भी सवाल उठाया
खरं तर मुख्यमंत्री
काँग्रेसचे आमदार आता
ईवीएम को लेके, क्या कहना चाहेंगे हिंदी में सर?
त्यांच्यामध्ये निवडला गेलेला नाही अजून देखील.
हिंदी में
सर
अजूनपर्यंत मुख्यमंत्री
सर, हिंदी में क्या कहना चाहेंगे
नाही नाही, मला मला
निवडला गेलेला नाहीये.
सर? मल्लिकार्जुन
अरे एक मिनिट, एक मिनिट थांब ना.
मुख्यमंत्री निवडला गेलेला नाहीये. बहुमत सुद्धा.
काँग्रेसचे आमदार तुमच्या सोबत राहणार नाही असं भाजपचे नेते म्हणतात आता.
असं आहे की त्यांना त्यांना वाटतं तसं, तसं होणार नाही. काँग्रेसचे आमदार काँग्रेसबरोबर राहतील. जे निष्ठ एकनिष्ठ आहे ते तर राहतील. आपण मागील अनुभव घेतलेला आहे. जे कोणी गेले त्यांनी उड्या मारलेलेच आहे, पूर्वीचा जुना इतिहास तेच गेलेले आहेत. त्यामुळं आम्हाला काही त्या बाबतीत शंका नाही. हे सर्व आमदार निश्चितपणे काँग्रेसबरोबर राहतील आणि सर्वजण एकत्र पद्धतीनं विरोध जो आहे, सत्तेला विरोध जे करायचा योग्य ठिकाणी तो विरोध करतील आणि जनतेचे प्रश्न ठामपणे मांडतील याची खात्री मला आहे.
सर्व बहुमत आल्यानंतर सुद्धा मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरत नाहीये.
सर, एकनाथ शिंदे आज मौन सोडतील.
एकनाथ शिंदे कुठेतरी नाराज असल्याचं पाहायला मिळतंय.
एकनाथ शिंदे आज पीसी घेतायत, ते सामोरं जातायत, आज मौन सोडतायत, काय अपेक्षा होती?
नाही, शेवटी त्यांच्या कल्पनेच्या पलीकडेच सगळं घडलेलं आहे. हेच अजूनही गांगरून गेलेले अशा प्रकारची परिस्थिती आहे. त्यावेळेस आता तो निर्णय करताना शेवटी ती तानातानी तर होणारच आहे.
सर,
सर, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावे, सातत्याने दबाव तंत्र टाकलं जात आहे.
थोरात साहेब, तुमच्या तुमच्याबरोबर जो उमेदवार होता तो आता अशी वल्गना उठवतोय की थोरात साहेबांची खूप दहशत होती
केला आहे सर, अशोक चव्हाण यांनी एक वक्तव्य केलं होतं.
सर हिंदी में
मतदारसंघामध्ये आणि ती दहशत संपवण्याचं काम आम्ही केलंय.
<laughs> आता यावं असं आहे, मीडिया आहे, सोशल मीडिया आहे, त्याचा किती गैरउपयोग करावा आणि संगमनेर तालुक्यात दहशत होती असं म्हणावं, हे जनतेला माहिती आहे ना, माझ्या जनतेला माहिती आहे, महाराष्ट्राला माहिती आहे.
सर, अरे अभी भाई पूछ लेने देना हिंदी यार,
अरे हिंदी
त्यामुळे त्याच्या बाबतीत
कितना सवाल करोगे
लेने दो
शंका बाळगण्याचं काही
यार.
यार.
कारण नाही.
सर, अशोक चव्हाण यांनी
सर,
सर, हिंदी में बोलिए.
असं एक वक्तव्य केलं आहे की ज्यांनी मला संपवलं आज त्यांचाच पराभव झालाय.
ज्यांनी मला संपर्क
नाही का, त्यांनी असं वक्तव्य त्रास दिला असं, आम्ही कोणता त्रास दिला त्यांना?
अभी भाई मैं पूछूं हिंदी में 10 सवाल हो
त्यांचा कायम सन्मान होता, आम्ही कायम सन्मान ठेवला, शेवटच्या क्षणापर्यंत सन्मान होता त्यांचा.
मैं पूछ.
काँग्रेस जे गेले ते
सर, एकनाथ शिंदे
सर, एकनाथ शिंदे,
गेले ते
आज प्रेस कॉन्फ्रेंस कर रहे हैं.
अरे बोलू दे ना.
सर,
अरे भाई, हिंदी में तो पूछने दो.
त्यांच्या मनातला हेतू साध्य करण्याकरता ते गेलेले आहेत.
पण त्यांना बोलू दे ना. सर, एकनाथ शिंदे आज मौन सोडतात आहेत. गेले 3 दिवस ते बोललेले नाहीत. महायुतीकडे सर्वाधिक बहुमत आहे, तरी देखील मुख्यमंत्री निवडला जात नाहीये.
नाही, ते आता मौन सोडतात तर काय बोलतात हे ऐकण्यास उत्सुक आहे आम्ही.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, एकनाथ Shinde अभी प्रेस कॉन्फ्रेंस ले रहे हैं, आज कुछ बात करेंगे मुख्यमंत्री पद को लेकर.
Sir, EVM jam.
मुझे मुझे मालूम नहीं, अभी तो एकनाथ शिंदे जी हमारे अभी भी सीएम है, प्रभारी सीएम है, वो क्या बोलेंगे मुझे मालूम नहीं, लेकिन क्या बोलेंगे इसके लिए हमें भी इच्छा है सुनने के लिए कि क्या बोलने वाले हैं.
sir, EVM को लेके मल्लिकार्जुन खड़गे ने सवाल उठाए, क्या कहना?
Sir, EVM tampering का जो एलिगेशन है आपको?
नहीं नहीं, वो.